गोसावी समाज जो कोणी देवभवऱ्याला गेला असेल त्यांना असा राती जोगवा करायला येत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ बघून घरी तुम्ही देवळापाशी राती जोगवा करू शकता. ते कसं करायचं ते आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहे. पहिल्यांदा रात्री आपण घरी आल्यावर भात शिजवून घ्यायचा. नंतर भात हा देवळात ठेवायचा. देवळात ठेवल्यानंतर उद्या सकाळी ठीक 9 वाजता आपण देवळात जायचं आणि सात ताटल्या घ्यायच्या. 7 ताटल्यामध्ये गूळ, भात आणि घी, घी म्हणजे तूप टाकायचे आणि देवासमोर ठेवायचे. असा गोसावी समाजाचा प्रत आहे. तुम्ही पाहू शकता हे कशा प्रकारे त्यांनी केले आहे हे पाहू शकता. तुम्ही असं घरी करू शकता. जो कोणाला माहीत नसेल त्यांनी हा घरी करावा आणि देवळात ठेवावा व 7 सवासण्या यांना खायला घालावे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. हे पहा, कोण करू शकता? अशी पद्धत आहे गोसावी समाजाची. हा राती जोगवा करायचा आणि सवासणीला खायला घालायचा आणि देवाला निवद असा दावायचा. तुम्ही पाहू शकता. परत भात घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे. तूप नसेल तर तुम्ही घी घेऊ शकता. घी नसेल तर तुम्ही डालडा घेऊ शकता. डालडा तूप एकच आहे, पण नारळ, उदबत्ती आणि असा देवाचा पातर लावायचा. हे पाहू शकता, हे देवाचे पात्र आहे. तुम्ही जर देवभवऱ्याला गेला असेल तर तिथं राती जोगवा केला असेल तर घरी येऊन सुद्धा राती जोगवा करावा लागतो. अशा पद्धतीने हे गोसावी समाजाने हा राती जोगवा केलेला आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर ह्या व्हिडिओ पहा आणि हा असा राती जोगवा करा, घरी करू शकता.
असा देवळामध्ये त्यांनी राती जोगवा केलेला आहे. गाव खाटके वस्ती, तालुका फलटण, गोसावी समाज, चव्हाण परिवार. हे अजित चव्हाण, भाऊ चव्हाण यांनी हा असा राती जोगवा केलेला आहे. तुम्ही पण घरी करू शकता. जो कोणाला माहीत नसेल त्यांनी हा व्हिडिओ बघून असा राती जोगवा करावा. हे आमच्या वडिलाला असे माहीत आहे की असा राती जोगवा केला जातो. ह्यांनी त्यांच्या पद्धतीने असा राती जोगवा केलेला आहे. हा त्यांचा देवळ आहे व त्या देवळामध्ये त्यांनी हा राती जोगवा केलेला आहे. राती जोगवा कसा करायचा हा जुनी पिढीला माहीत आहे, तरी हा आमच्या वडिलांनी असा राती जोगवा केलेला आहे.
किती जेवण करेल?
अशा पद्धतीने सवासणी जेवायला घालायच्या आहे.
नारळ पण झाड देतो ना पण.
अशा पद्धतीने गोसावी समाजामध्ये सवासणीला जेवण करावं लागतं, जेवण घालावं लागतं. बोदली देवभवरे.
किती हमर पिले तर कुठं भोंगळं गेलो.
बघा पडा सवासणीला पाय पडून घ्या सवासणीचं, कळतं का नाही?
हा सवासणीला पगपाड आणि हवा देखाना हमाने एखादो आशीर्वाद दियो बाई. आई आणि आई बोलली आई धरम खोबा धरम उतारा लटका देवा आया आणि आम्हाला बाल बच्चा सगळा सुकळा मिळाला.
हिचं नाव सुसाबाई आहे. लय कालवा करते, गावभर कालवा असतो हिचा.
लोकांना एक बेशानी गुंडो आणि ले वरा एक गुंडो काही वार दाखली बोलली.
अशा प्रकारे देवभवरे येथील राती जोगवा सवासणी घालायच्या आहे. ज्याला कोणाला जमत नसेल त्यांनी अशा प्रकारे सवासण्या घालायच्या, जेवण करायचे आहे.
हा आधी खाई लवानी पटूर बाय खावा
सवासण्याच्या पाया पडायचे, नारळ फोडायचे.
जडेन माझ्या तुझी गायना आधी पुन्हा समासीन खावारी सुरुवात कराय.
अग्निकावर तो कोण कोण दादा पगडा आणि
आई आद्यानो नहीं होए तो चल पण समस्या एक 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 पेड़ दियो तुम्हारा मान है.
जा जा काय कोणी होतो ना.
हाँ.
ही पेढे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे सध्या आणि आजीच.
बास होय का?
बास बास ए बास नाही
अरे सगळं पाहिजे आहे माय.
पण आज जोगळाने आम्हाला आव्या पेढीची जोगळून
हा घणो कर
अब बेटे कोण रे बाबा.
नाखी देव
बेटे पाणी अगोदर वातावरण
सगळं कचरा पाहिजे आहे माय.
काय करावं माहिती आहे काय आता एका
आता तबे हो
असा घाण कचरा असा आहे का नाही निवदाचा, ती खड्डा खांदून आतमध्ये टाकायचा असतो.
नाना भतीजा.